भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक 3 यांच्यातर्फे अयोध्या नगरातील मातोश्री हाईट येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन आज दिनांक 30 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता यावेळी करण्यात आले होते. या आरोग्य तपासणी शिबिरात BP, sugar, ECG, TB, नाक, कान, डोळे या विविध रोगांची तपासणी करण्यात आली असून त्यावर निदान करण्यात आले. या शिबिराप्रसंगी जवळपास 200पेक्षा जास्त गरजवंत रुग्णांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी माजी नगरसेविका रंजना वानखेडे, माजी नगरसेवक डॉक्टर विरण खडके, माजी नगरसेवक सुनील खडके, भारतीय जनता पार्टीचे मंडल क्रमांक 3चे अध्यक्ष सुनील सरोदे, विजय वानखेडे, प्रदीप रोटे, किसन मराठे, अनिल चौधरी, अनिल पाटील, संतोष इंगडे, बाळा सोनवणे, वामन महाजन, भूषण खडके, ललित चौधरी, संजय पाटील, अनिकेत मराठे, पियुष वानखेडे आदींची यावेळी उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपल्या जळगाव जिल्ह्याचे नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राचे संकटमोचक नामदार गिरीश भाऊ महाजन, जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोडे, महानगराध्यक्ष उज्ज्वलाताई बेंडाळे या सर्वांच्या आशीर्वादाने आणि आमच्या अयोध्यानगर आणि जुने जळगाव भारतीय जनता पार्टी मंडल क्रमांक 3 यांच्या अनमोल सहकार्याने आणि जळगाव शहर महानगरपालिका यांच्या मदतीने आज अयोध्यानगर परिसरात आम्ही जनरल हेल्थ चेकअप राबवलं आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून मोफत ECG तपासणी, रक्तातल्या चाचण्या, याशिवाय लहान बाळांचं आरोग्य तपासणी असेल, याशिवाय स्पुटम FB म्हणून एक तपासणी थुंकीतली, ज्यांचं वजन कमी होतं, खोकला जात नाही, त्यांच्यासाठी महापालिकेतर्फे आपण राबवलं आहे. येणाऱ्या रुग्णांना आपण ECG मोफत करून त्यांना जे काही कन्सल्टेशन लागतं आहे ते तज्ज्ञ डॉक्टरांकडून देतो आहे. त्याच्यानंतर मोफत औषधी वितरण आपण करतो आहे.